बीड जिल्ह्यातील काही भागात सतत तीन दिवस झालेल्या पावसाने शेती पिकाचे मोठे नुकसान झाले आहे असेच नुकसान गेवराई तालुक्यातील सुरळे गावाचे शेतकरी ज्ञानेश्वर काळे यांचे झाले आहे तीन दिवसाच्या पावसाने शेतातील उभी कपाशी आडवी झाली काहीच उरलं नाही यामुळे उसळमारी आणि व्याजाने आणले पैसे द्यायचे कसे असा प्रश्न शेतकऱ्यांपुढे उभा ठाकलाय तर दुसरीकडे या नुकसानीचे पंचनामे करायचे सोडून अधिकारी म्हणतात तुमचा व्हिडिओ व्हायरल होऊ द्या मग पाहणी करू पंचनामा करू यामुळे शेतकरी ज्ञानेश्वर काळे यांनी हुंडके देत संताप व्यक्त केला आहे दरम्यान मायबाप सरकारने तात्काळ पाहणी करून पंचनामा करून आम्हाला मदत करावी अशी मागणी शेतकरी ज्ञानेश्वर काळे यांनी केली आहे सर मायबाप माझे जोडीदार ते सगळे माझे रडून व्हिडिओ काढायचे तर व्हायरल करते मी तसा नाही माझे कारोकार मला तुरून इथं उत्पन्न झालेलं आहे सगळं मा पीक जळून आहे कुणी येतो शूटिंग काढ म्हणतं तुमला काय द्यायला आवं तुम्ही हे दाखवा हे दाखवला पीक दाखवलं का माझी शूटिंग दाखवता तुम्ही माझी शूटिंग दाखवला का मा एकरी दहा हजार रुपये खर्च झाला मला तेवढा दहा हजार रुपये खर्च द्या आणि बाकी मला शेअर नको काही नको कुणी तप तपासणी करायला आल तपासणी करायला साहेब लोक आले ते म्हणजे तुमचा व्हिडिओ व्हायरल होऊन द्या आम्ही काय पिक्चर काढून राहिलो का व्हायरल व्हायला आमचं कशी काढणार आम्ही आम का पिक्चर काढू नका व्हायरल करा शूटिंग वेळेला मोबाईल मध्ये काढा हे करणारा शेतकरी नाही शेतकरी खांदा नाही शासन हे झालेलं हे करा आम्हाला उत्पन्न काय झालं ते सारांस करा पीक पहा त्याचा खर्च द्या आम्हाला आम्ही असे शूटिंग काढणार व्हायरल करणार शेतकरी नसतो हे नुकसान कशामुळे झालेलं आहे पाऊस जास्त दिसणार का तुम्ही गुडगीत करायला चिखला त्याला आम्हाला विचारता का तुम्ही पत्रकार येऊला आम्हाला विचारता शेतात येऊन तुमचे पाय फाटलेले दिसत नाही का ते दाखा ना तुम्हाला आमचं दाखा वाटतं इतके पाय फासले का आणि इतका पाऊस झाला का आम्हाला विचारता तुम्ही तिथं यशी मध्ये बसून आता सरकारकडून काय अपेक्षा आहे सरकार काहीच नाही आमचं फक्त एकरीचा हजार रुपये खर्च झाला तेवढा आज हजार खर्च द्या शेतकऱ्याला सगळ्याला माहितीये एक एकर मध्ये कापूस होतो किती आज काम रा इतकाला कापूस पावसामुळे जळून खाक झालाय आणि तुम्ही म्हणता की याचा काय खर्च झाला आणि याच्या दहा हजार रुपये कशाचे कोणत्या शेतकऱ्याला मी लिहून देतो आजपर्यंत याचा दहा हजार रुपये खर्च झाला का नाही ते मी बिलासहीत जीएसटी सही सांगतो मी आज कोणता महिना ह्या महिन्यापर्यंत कमरा इतक्यासारख्या झाल्या दहा हजार रुपये खर्च होतो का नाही आणि काय सांगायचं तुम्हाला तुम्हाला पत्रकार तुम्हाला माहित नसा आणि याला काय करत शेतकऱ्याला सगळं माहिती आहे दहा हजार रुपये खर्च ह्या महिन्यापर्यंत होतो का नाही ना ज्ञानेश्वर मुरलीधर काळे